नमस्कार, कसे आहेत सगळे? तुमच्या इकडे पाऊस पडतोय का? सगळीकडेच पाऊस पडतोय. पाऊस पडत असल्यावर सगळ्यात जास्त आठवतो तो म्हणजे चहा. चला आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने चहा बनवू. आपण चुलीवर चहा बनवतोय आज. चुलीवर भांडं काळं होऊ नये त्यासाठी आपण पातेल्याला मातीचं लेपन लावून घेऊ. चुलीवर काही बनवायचं असेल तर भांड्याला हे लेपन लावलंच जातं. अरे पातेलं तर बसत नाही, चला आपण काहीतरी जुगाड करू. ह्या पद्धतीने पातेलं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. बघा जमलं की, बसलं व्यवस्थित पातेलं. आता पातेल्यात पाणी घेऊ. पाणी थोडंसंच टाकायचं आहे कारण की आपण फक्कड असा दुधाचा चहा बनवणार आहोत. पाण्याला उकळी येईपर्यंत तुळशीचे पानं घेऊन येऊ आपण. पावसाळ्यामुळे तुळस पण किती छान फुललेली आहे बघा. तुळशीचे ताजे ताजे पानं घेतले. आता आपल्या शेतातलाच गवती चहा घेऊया. गवती चहा धुवून घेऊ. पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये तुळशीचे पानं आणि गवती चहा टाकू. चहा पावडर पण टाकू आणि मस्त उकळून घेऊ. साधारण 10 ते 15 सेकंद उकळायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला किती कप चहा बनवायचा आहे त्याप्रमाणे दूध टाकू. आता याला 5 ते 10 मिनिटं उकळून घेऊ. चहा जास्त उकळल्यावरच छान लागतो. तुम्ही बघू शकता आता चहाला उकळी चालू झाली. आत्ताच पाऊस येऊन गेला आहे, सर्वांना चहाची आठवण झाली, मग घेतलं बनवायला फक्कड असा चहा. आता साखर टाकून घेऊ. साखर कमी जास्त प्रमाणात टाकू शकता, तुम्हाला जशी पाहिजे तशी, पण चहा थोडासा गोडच चांगला वाटतो प्यायला. साखर टाकल्यावर पण चहा चांगला उकळून घेऊ. वातावरण पण खूप छान आहे आज. बघू शकता चहा मस्त असा उकळून तयार आहे. या चहा घ्यायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.